सावरगाव येथील भगवान भक्तिगड येथे पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये दसरा मेळावा सुरू झालेला आहे. पंकजा मुंडे यांनी भाषण करायला सुरुवात केल्यावर गोंधळ झाला आणि पंकजा मुंडे प्रचंड चिडल्या. नेमकं काय घडलं पाहूया.
स्वतःला असताल, तुम्ही जर स्वतःला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची औलाद असताल तर तोंड बंद करा, तोंड बंद करा तुम्ही. आज माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात, दरवर्षी येतात, पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात? तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही. आज माझ्यासाठी, माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाचं मी अत्यंत हृदयातून स्वागत करते. आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं सीमोल्लंघन हे आज एवढ्या पुराच्या, अतिवृष्टीच्या, अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय. मी तुमचे मनापासून अभिनंदन करते, कारण सीमोल्लंघन ही एक परंपरा आहे, परंपरा. सीमोल्लंघन हा मेळावा नाही, आपला दसरा हा केवळ एक मेळावा नाही. डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या, ऊस तोडणाऱ्या, अत्यंत संघर्षाने उभे राहिलेल्या या साध्या साध्या फाटक्या माणसांचा हा कार्यक्रम आहे. मी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते एवढ्या नदीमध्ये पूर आला असताना, गावागावामध्ये पाणी शिरलं असताना, लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात, एवढ्या अडचणीत, एवढ्या लांब आलात. आला की नाही बुलढाण्यावरून? आला की नाही जळगाव?